महाराष्ट्र राज्यातील राजपूत समाज हा आर्थिकदृष्ट्या मागास असून शेती किंवा छोटे उद्योग व्यवसाय करून आपली उपजीविका करीत असतो. यासाठी मागील वर्षी संभाजीनगर येथे झालेल्या समस्त राजपूत समाज मेळाव्याप्रसंगी माननीय मुख्यमंत्री यांनी या समाजाच्या सहकार्यासाठी महाराणा प्रतापसिंह या आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा देखील केली होती. या अनुषंगाने सुरू अर्थसंकल्पात महामंडळ स्थापनेचा निर्णय करून आर्थिक विवंचनेत सापडलेल्या समस्त राजपूत समाजाला दिलासा द्यावा यासाठी डॉक्टर संभाजीराजे पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन राजपूत समाजाच्या समस्या सविस्तर मांडून आर्थिक महामंडळ लवकर तसेच याच अधिवेशनात व्हावे ही मागणी केली. या महामंडळमुळे समस्त महाराष्ट्रभरातील राजपूत समाजाला मोठा दिलासा मिळेल. या प्रसंगी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष अरविंद मानकरी, धरणगाव राका तालुकाध्यक्ष बापूसाहेब आर आर पाटील या मागणीच्या पाठपुराव्यासाठी जिल्ह्यातील पालकमंत्री गुलाबरावजी पाटील तसेच मदत पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांची डॉक्टर संभाजीराजे पाटील भेट घेण्यात आली. यांच्या निवेदनाची दखल घेत शासन लवकरच महामंडळ स्थापनेबाबत योग्य पाऊल उचलेल असे आश्वासित करण्यात आले. कालच राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू झाले आहे. त्या पार्श्वभूमीवर नुकत्याच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील झालेले डॉक्टर संभाजीराजे पाटील आपल्या मतदारसंघासाठी ऍक्टिव्ह मोडवर काम करताना दिसत आहे. नुकतेच सिंचन प्रकल्पासाठी भेट घेत त्यांनी निवेदन सादर केले होते. त्याचबरोबर आता इतर मागण्यांसाठी निवेदन देऊन पुन्हा ऍक्टिव्ह मोडवर दिसत आहेत. सुनील पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.